माझ्या मित्रमैत्रिणींना व गुरुजनांना माझे नमस्कार. मी आज तुम्हाला महात्मा गांधीजीबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा गांधी भारताचे थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. लोक त्यांना प्रेमाने बापू असे म्हणत. जय जय हिंद.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव रुद्रा राजेश देसाई आहे. मी तुम्हाला महात्मा गांधीजींबद्दल चार शब्द सांगणार आहे. महात महात्मा गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर रोजी झाला. महात्मा गांधीजी भारताचे थोर नेते होते. महात्मा गांधीजीने भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. महात्मा गांधीजींना आपण आदराने बापू आणि राष्ट्रपिता असे म्हणतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपवत आहे. राष्ट्रपित्याला माझा नमस्कार. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधींबद्दल चार शब्द बोलून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे. महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहन मोहन मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांना लोक प्रेमाने बापू असे म्हणत. ते महान नेते होते. जय भारत.
गांधी की जय, लाल बहादूर शास्त्री की जय, जय जवान जय किसान. माझ्या पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधींबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव महात्मा गांधी.
उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मंत्र arun पवार. आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. आज महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंती आहे. महात्मा गांधी एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. गांधीजींनी लोकांना सत्य, अहिंसा व मानवता हे तीन शब्दांची शिकवण करून दिली. सगळ्यांना सगळ्यांना गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव अन्वी ज्ञानेश्वर जाधव. आज दोन ऑक्टोबर गांधी गांधी महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि लाल बहादूर शास्त्रीची पण जयंती आहे. दास करमचंद्र असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांना लोक प्रेमाने बापू असे म्हणायचे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.